आहाराची मात्रा ही पदार्थाच्या हलकेपणावर आणि म्हणजेच लघु आणि जडपणावर म्हणजे गुरु याच्यावर पण अवलंबून असते. म्हणजे समजा साठी साळी, मूग इत्यादी लघु किंवा हलके अन्न आहे म्हणून कितीही खावे असेही नाही. आणि जे गुरु पदार्थ आहेत, समजा गहू, तांदूळ यांच्या पिठापासून बनवलेले लाडू किंवा दुग्धजन्य पदार्थापासून, दुधापासून बनवलेले पक्वान्ने, उडीद, ज्या प्राण्यांना जास्त पाणी लागते अशा प्राण्यांचे मांस, हे पण आपल्याला प्रमाणात खायचे आहे. अर्धी भूक शिल्लक ठेवून खायचे आहे. आणि काही पदार्थ तर म्हणजे आहारातून वर्ज्य केलेलीच चांगली. समजा काही रोगाने ग्रस्त झालेल्या प्राण्यांचे जे मांस असेल किंवा उडदाचे पदार्थ, दही असे अनेक जड पदार्थ वगैरे ते आहारातूनच आपण वर्ज्य केले तरी चालेल, कारण नित्यसेवनाने याने प्रॉब्लेम होतात. मग नित्यसेवनामध्ये मूगडाळ, मडदाळ किंवा साठी साळी, षष्टी साळी पदार्थ, धान्य, षष्टी सालीचे धान्य, तसेच म्हणजे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी वगैरे खाऊ शकतो आपण. आणि सैंधव, आवळा आणि जे शुद्ध पाणी, शुद्ध पाणी थोडक्यात जे सांगितले ग्रंथात म्हणजे ज्याला भूमीचा, पावसाचे पाणी ज्याला भूमीचा स्पर्शही होत नाही असे ते दिव्यजल. आणि विचार करून आणि प्रमाणात आणि योग्य असा प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार.